नमस्कार, Supriya's Kitchen & Lifestyle या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यात मिळणाऱ्या श्रावण घेवड्याची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. इथं हा श्रावण घेवडा जो आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आपण हे असं स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. याचे जे पुढचं आणि पाठीमागचं जे टोक असतं ते काढून घ्यायचे आणि त्याची साईडची जी साले असतात ती सुद्धा काढून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व श्रावण घेवड्याची साले काढून घेतलेली आहेत, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता गॅस चालू करून त्याच्यावरती कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. साधारण 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर लसूण, खोबरे आणि कोथिंबीर याचं केलेलं वाटण घातलेलं आहे. त्यानंतर चटणी म्हणजे घरचा साठवणुकीतला जो मसाला असतो, काळा मसाला, तो इथे घालून घ्यायचा आहे. किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. तो या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. हे छान परतून झाल्यानंतर आपण जे निवडून घेतलेला श्रावण घेवडा आहे ते घालून घ्यायचं आहे आणि साधारण 2 मिनिटं आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा नवीन रेसिपीज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. श्रावण महिन्यात येणारी पारंपरिक भाजी म्हणजे श्रावण घेवडा. श्रावण स्पेशल घेवड्याची भाजी ही श्रावण महिन्यात आवर्जून बनवतात. ही भाजी चवीला खूप छान लागते आणि पौष्टिक देखील असते. तर अशा तऱ्हेने आपण पाणी घालून यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. साधारण 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. अधूनमधून सुद्धा आपण ही भाजी चेक करून घ्यायची आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. तर यामध्ये आता आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा जो जाडा भरडा कूट आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे मिक्स करून यावरती झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. ही श्रावण घेवड्याची भाजी बनवायला अतिशय सोपी आणि सुटसुटीत आहे. अशा तऱ्हेने तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा. तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये सगळीकडे शेअर करा. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि पाहू शकता तुम्ही भाजी किती छान शिजलेली आहे. तुम्ही ही चपाती किंवा भाकरी सोबत खाऊ शकता. ही भाजी कशी होते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.